नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskriti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी झालेल्या स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीची संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. बघा, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये इथे सव्वीसावा प्रश्न आहे. अर्नॉल्ड उगवत्या सूर्याकडे पाहत उभा होता. तो त्याच स्थितीत डावीकडे पंचेचाळीस अंशाच्या कोनात दोन वेळा वळला, तर त्याच्या डाव्या हाताकडील दिशा कोणती असेल? आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पश्चिम. सुखविंदर आकृती दाखवल्याप्रमाणे ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत चालत गेला तर त्याचा डावा हात किती वेळा पूर्वेकडे हो येईल? मग बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार वेळा डावीकडे, चार वेळा डावी डावा हात उजवीकडे पूर्वेकडे येईल, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा. बघा, या प्रश्नपत्रिकेमध्ये फक्त आपण उत्तर बघणार आहोत, याचं एक्सप्लेनेशन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. आता सध्या महत्त्वाचं आहे आपल्याला मार्क्स काढणं. दोन हजार बावीस या वर्षातील बालिका दिन सोमवारी आला होता, तर त्याच वर्षी शिक्षण दिन शिक्षण दिन कोणत्या वारी आला असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शुक्रवारी. एकोणतीसावा प्रश्न, बाजूच्या वेन आकृतीत त्रिकोणात खो खो खेळणारे, आयतात कॅरम खेळणारे, वर्तुळात लंगडी खेळणारे विद्यार्थ्यांची संख्या दर्शविलेल्या आहेत. यावरून कॅरमपेक्षा लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कितीने जास्त अथवा कमी आहे? मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आठने जास्त. पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून निवडा. मग बघा, आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे वीस. एकतीसावा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून निवडा. आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणतीस. पुढचा प्रश्न, प्रश्न बत्तीस ते छत्तीस साठी सूचना. प्रश्नाच्या सुरुवातीला काही पदे दिलेली आहेत, त्यांचा एका समान वैशिष्ट्यानुसार एक गट तयार होतो. या गटात बसणारे पद पर्यायातून निवडा. वसुधा, धरती, क्षमा. मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अवनी, कारण हे सगळे धरतीची नावं आहेत, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न अमिबा, गांडूळ, झुरळ. मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोगलगाय. पुढचा प्रश्न बघूया. चौतीसाव्या प्रश्नासाठी आपल्याला योग्य आकृती आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पस्तीसावा, त्र्याहत्तर एकाहत्तर एकसष्ट एकोणसाठ एकतीस एकोणतीस. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीस सतरा. छत्तीसावा प्रश्न, अठ्ठावीस दहा एक्क्याण्णव यासाठी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठ्ठ्याहत्तर. सदतीसावा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत सातशे तेवीस बरोबर सहा, तीनशे ब्याण्णव बरोबर नऊ, चारशे अठरा बरोबर पाच असे लिहितात, तर दोनशे पस्तीस ही संख्या त्याच सांकेतिक भाषेत कशी लिहिता येईल? इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन.
अडतीसावा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत टी ए एल ई बरोबर पंचेचाळीस बहात्तर, सेफ बरोबर साठ पा बावन्न, नोट बरोबर सत्तावन्न एकतीस असं लिहिले तर त्याच सांकेतिक भाषेत स्लेट हा शब्द कसा लिहाल? मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चौसष्ट हजार दोनशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, एकोणचाळीस चाळीससाठी सूचना, संख्या व चिन्हांचा तक्ता पाहून प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा एकोणचाळीसवा प्रश्न, याच्यासाठी उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन हॅश. चाळीसावा प्रश्न, वरील तक्त्यातील दिलेले अंक एकदाच वापरून लहानात लहान सहा अंकी संख्या तयार केल्यास खालीलपैकी कोणता योग्य पर्याय येईल तो निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एक्केचाळीसावा प्रश्न, चित्रकलेच्या तासाला तुम्ही काढलेल्या सुंदर चित्रावर तुमच्या चुकीमुळे पाणी पडले तर तुम्ही काय कराल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुन्हा दुसरे चित्र काढेन. पुढचा प्रश्न बघा, कोरोनाच्या काळात सरकारी नियमांचे पालन करताना खालीलपैकी कोणाची कृती अयोग्य असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा, विद्या घरातून बाहेर पडताना मास्क लावते, परंतु बाहेरून परत आल्यावर हातपाय न धुता घरात वावरते. मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, वरील अक्षरमालेतील सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते ते पर्यायातून निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन व. चव्वेचाळीसावा प्रश्न, वृक्ष संवर्धन, पंचक्रोशी, ऋषीपंचमी, कर्मवीर, अदृश्य, ज्ञानकुंभ, अथर्वशीर्ष या अक्षरसमूहात एकूण जोडाक्षरे किती आहेत? इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, आठ जोडाक्षरे आहेत. बघा, याचा स्पष्टीकरणाचा व्हिडिओ आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आज फक्त आपण उत्तर चेक करतोय. पुढचा प्रश्न बघूया. वरील मालिकेत प्रत्येक संख्येच्या अंकांची दर अदलाबदल करून तयार होणाऱ्या संख्यांपैकी किती विषम संख्या वर्गसंख्या तयार होतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन. पुढचा प्रश्न, वरील इंग्रजी मा अक्षरमालेतील उजवीकडून बारावे, अठरावे, एकविसावे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या अर्थपूर्ण श इंग्रजी शब्दाचे मधले अक्षर कोणते? इथे उत्तर आहे ई, पर्याय क्रमांक एक. सत्तेचाळीस ते एकावन्नसाठी सूचना, गटात न बसणारे पद ओळखा. कळप, गठ्ठा, डझन, समूह. बघा इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डझन. पुढचा प्रश्न बघा, मुंबई, कोलकाता, जयपूर, नागपूर. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नागपूर. एकोणपन्नासावा प्रश्न आहे. बघा याच्यामध्ये आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पन्नासावा प्रश्नासाठी आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एक्कावन्न प्रश्न बघा, चार हजार चारशे पंधरा, दोन हजार दोनशे चार, दोन तीन हजार दोनशे चोपन्न आणि दोन हजार तीनशे तेरा. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बावन्नवा प्रश्न, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? सहा, तेरा, बत्तीस, एकोणसत्तर, एकशे तीस. प्रश्नचिन्हाच्या जागी उत्तर आहे दोनशे एकवीस, पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न बघा, खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल ते शोधायचं आहे. मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, पुढे दिलेल्या चिन्हांच्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणत्या चिन्हांचा गट येईल ते पर्यायातून निवडायचं आहे. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. एकशे सतरा, एकशे एकसष्ट, दोनशे सात, दोनशे त्रेपन्न, दोनशे नव्याण्णव. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे सतरा. छप्पन्नावा प्रश्न, पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. एकशे सत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे चौऱ्याण्णव, दोनशे सहा आणि दोनशे अठरा. याच्यामध्ये चुकीचं पद आहे दोनशे सहा, पर्याय क्रमांक चार. सत्तावन्नावा प्रश्न, सीमा रीमापेक्षा सात वर्षांनी मोठी आहे. दोघींच्या आजच्या वयांची बेरीज त्रेपन्न वर्ष असल्यास सीमाचे सहा वर्षानंतरचे वय किती वर्ष असेल? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, छत्तीस वर्षे. अठ्ठावन्नावा प्रश्न आहे, अनन्या आकांक्षापेक्षा उंच पण अनुष्कापेक्षा बुटकी आहे आणि अनुष्का आर्यापेक्षा बुटकी आणि अनन्यापेक्षा उंच आहे, तर सर्वात उंच कोण? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आर्या. एकोणसाठावा प्रश्न आहे, मानवला पाच मावशा व चार मामा आहेत, त्यांची एक मावशी शिक्षिका आहे, तर शिक्षिका असणाऱ्या मावशीला अनुक्रमे किती बहिणी व किती भाऊ आहेत? उत्तर आहे पाच व चार, पर्याय क्रमांक तीन. साठावा प्रश्न आहे, खालील आकृतीत त्रिकोणांची एकूण संख्या किती आहे? मग बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेरा. एकसष्टावा प्रश्न, खालील आकृतीत चौरसांची संख्या किती आहे? मग याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बारा. बासष्टावा प्रश्न आहे, शेजारील आकृतीत घन आकाराच्या फास्याची घडणी दाखवली आहे. या घडणीवरून फासा तयार केला तर निश्चितपणे तो खालीलपैकी कोणता नसेल? इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. याचा स्पष्टीकरणाचा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आता फक्त उत्तरं चेक करा. प्रश्न त्रेसष्ट व चौसष्टसाठी सूचना, खालील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायी उत्तर आकृत्यांमधून निश्चित करा. दोनशे पंच्याण्णव याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, सी आर वाय क्राय हा शब्द आपल्याला कसा दिसेल? तर पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, पासष्ट व सहासष्टसाठी सूचना, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसं दिसेल ते पर्यायी उत्तर आकृत्यांमधून निश्चित करा. ही आकृती योग्य आहे पर्याय क्रमांक चार. पुढचे पण बघा, सहाशे एकाहत्तर ही आकृती योग्य आहे, पाण्यातील प्रतिबिंब पर्याय क्रमांक तीन. एकसष्ट एकाहत्तरसाठी सूचना, पुढील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदात आहे, तो संबंध शोधा व प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. बघा, देवराई महाराष्ट्रात तर शरणवन राजस्थान, पर्याय क्रमांक एक. अडुसष्टवा प्रश्न बघा, याच्यासाठी हे तर याच्यासाठी काय, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया, एकोणसत्तरसाठी याच्यासाठी हे तर या आकृतीसाठी योग्य आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा सत्तर, अकरासाठी एकशे दहा तर एक तेरासाठी एकशे छप्पन्न, पर्याय क्रमांक चार. एकाहत्तर, पाचास नऊ पाच छेद नऊ बरोबर एकोणीस छेद चौदा, चार छेद सातला प्रश्नचिन्ह. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठरा छेद अकरा. बहात्तरसाठी प्रश्न, बहात्तर व त्र्याहत्तरसाठी सूचना आहे. आकृती तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. मग सेम अशीच आकृती आपल्याला पर्याय क्रमांक चारमध्ये दिसते. त्र्याहत्तर सारखी आकृती, अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक चारमध्येच दिसते. चौऱ्याहत्तरावा प्रश्न बघा, एका रांगेत सलीम मध्यभागी बाराव्या क्रमांकावर उभा आहे. त्याच रांगेत अंकिता उजवीकडून आठव्या क्रमांकावर उभी असल्यास तिचा डावीकडून कितवा क्रमांक असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सोळावा. पुढचा प्रश्न बघा, एका बागेत अनुक्रमे गुलाब, मोगरा, लिली, सदाफुली व झेंडूचे एकूण ऐंशी फुलझाडे एका रांगेत लावलेली आहेत. तर लिलीचं झाड खालीलपैकी कोणत्या क्रमांकावर असेल तो पर्याय निवडा. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अडुसष्ट. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त उत्तरं बघितलेली आहेत. तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, कारण आपल्या मार्कामुळे इतरांना सुद्धा अभ्यास करण्याची प्रेरणा मिळते. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.